रामकृष्ण हरी mauli. आज आहे आषाढी एकादशी. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर मंडळी, आज आमची गाडी आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठुरायाच्या दर्शनासाठी जाणार होती. तर मग ज्यावेळेस आमच्या चमू आणि कानाला समजलं जाणार आहे, मग तर काय ते तयारच की. मग मी नकोच म्हणत होते, तिथे खूप गर्दी असते, पण काय गाडी घरचीच असल्यामुळं मग निघाले. लहान मुलं काय जाण्यासाठी कुठेही तयारच असतात. मग काय गंधबिंद लावून तयार झाले सगळे जाण्यासाठी. मग काय एवढं तयार झालं म्हणल्यावर फोटो सेशन तर होणारच की. मग काय फोटो वगैरे काढले, गाडीचे फोटो काढले. मग काय बघा का काना कसं किती आनंदात आहे जाण्यासाठी. आज सगळे आषाढी वारीसाठी विठ्ठलाच्या दर्शनाकडे गेलेले आहेत आणि मी फक्त आज घरी आहे, कारण आमच्या या आमच्या पंढरीत असणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवेची ड्युटी आज माझ्याकडे लागलेली आहे. तर मला व्हिडिओ माझा पहिलाच असल्यामुळे मला काही कॅमेरा किंवा असं मोबाईल वगैरे असं तर पहिलाच असल्यामुळे धरता येत नाही. काही चुकी झाल्यास माफ करा आणि चॅनलला माफ करा आणि channel ला like, share आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.